आज आपण भंतेजींना आमंत्रित केलं, भिक्षू भिक्षूंना आमंत्रित केलं, चांगली गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे. ती शरण पंचशील झालं, वंदनेच्या गाथा झाल्या, सुत्त पठण झालं. आता आपण थोडा वेळ धम्मश्रवण करूया, सर्वांनी लक्ष देऊन ऐकायचं. तर हा कार्यक्रम याला पुण्यानुमोदनचा कार्यक्रम म्हणतात. ज्यांना कोणाला रेकॉर्डिंग करायचं असेल त्यांनी करून घ्या. हां, भविष्यात केव्हाही ऐकू शकता, रेकॉर्डिंग असेल तर आहे, आणि इतरांना पण ऐकू शकता. तर आणि रेकॉर्डिंग केलं डिलीट नाही झाला पाहिजे. मेमरी कार्डमध्ये, पेनड्राईव्हमध्ये, लॅपटॉपमध्ये सेव्ह करून ठेवा. मोबाईल बिघडला डिलीट झाला असं नाही झालं पाहिजे. तर या कार्यक्रमाला पुण्यानुमोदन म्हणतात. पुण्यानुमोदन म्हणजे काय? कोणतेही सत्कर्म करून त्या सत्कर्माचं पुण्य जे कोणी मरण पावले त्यांना अर्पण करणे, त्यांच्या नावानं अनुमोदन करणे, तरच त्यांना लाभ होतो, नाही तर लाभ होत नाही. लक्षात ठेवा. समजा तुम्ही शेकडो भिक्षूंना बोलावलं, भिक्खू संघाला, भिक्खुनी संघाला, शेकडो भिक्षू भिक्षूंनी, हजारो भिक्षू भिक्षूंना बोलावलं, त्यांना भोजनदान दिलं, चिवरदान दिलं, खूप काही दान केलं, पण जे आपले घरातले मरण पावले लोक आहेत, आपले पूर्वज आहेत, जे कोणी मरण पावलं त्यांच्या नावानं संकल्प नाही केलं की ह्या दानाचं पुण्य त्यांना प्राप्त हो, संकल्प नाही केला तर त्यांना त्याचा लाभ होत नाही. संकल्प करावा लागतो. हे जे भिक्खू संघाला आम्ही दान केलं, जे दान दिलं, जे काही सत्कर्म केलं, याचं पुण्य त्यांना प्राप्त हो असा संकल्प करावा लागतं, तर ते पुण्य त्यांना प्राप्त होतं. ह्याला पुण्यानुमोदन म्हणतात. हे कधीपासून सुरू झालं? सिद्धार्थ गौतम गृहत्याग करून निघाले, जंगलात गेले आणि मगध देशात गेले. राजा बिंबिसारची भेट झाली तर राजा बिंबिसार सिद्धार्थ गौतम बोधिसत्वाला विनंती केला की जेव्हा तुम्हाला बुद्धत्व प्राप्त होईल माझ्या राज्यात येण्याची कृपा करा, असं विनंती केला. आणि सिद्धार्थ गौतम बोधिसत्वांना ठीक आहे ठीक आहे म्हणाले. आणि जेव्हा बुद्धत्व प्राप्त झालं तर दिलेल्या शब्दानुसार सिद्धार्थ गौतम म्हणतात ते सम्यक संबुद्ध झाले, बुद्धत्व प्राप्त झालं. आले चारिका करत करत राजगिरीला आले आणि राजा बिंबिसारांना भोजनाचं आमंत्रण दिलं भिक्खू संघाला. बुद्ध आणि भिक्खू संघ गेले, भोजन झालं, भिक्खू संघ वापस आला. आणि त्या रात्री राजा बिंबिसाराला स्वप्नामध्ये भयानक आवाज, भयानक चित्कार ऐकू आले. ते बुद्धांना विचारतो, बुद्ध म्हणतात, तू भिक्खू संघाला घरी आमंत्रित केलं, तुझे काही पूर्वज ते अशी त्यांना असं वाटलं की राजा हे करेल, भिक्खू संघाला दान करून ह्याचं पुण्य आमच्या पूर्वजांना प्राप्त हो असा राजा संकल्प करेल असं वाटलं, पण तो पूर्वजांचा संकल्प केला नाही, म्हणून ते दुःखी झाले, म्हणून ते ओरडू लागले. मग दुसऱ्या दिवशी पुन्हा आमंत्रित केलं राजानं भिक्खू संघाला, बुद्धाला भिक्खू संघाला भोजनदान दिला आणि संकल्प केला की ह्याचं पुण्य आमच्या पूर्वजांना प्राप्त हो. आवाज येतो ना शेवटपर्यंत? आवाज येत नाही तर समोरून बसा. हां, जसं मी मुद्दाम मोठ्यानं बोलत आहे, माझा घशाला त्रास झाला तर झाला, पण तुम्हाला ऐकू गेला पाहिजे म्हणून मी मोठ्यानं बोलत आहे. पाण्याची बाटली घेऊन बसलो बोलताना आवश्यकता पडली तर तुमच्यासाठी मोठ्यानं बोलत आहे, मी नेहमी एवढ्या मोठ्यानं बोलत नाही बरं का. हां, तर बुद्ध म्हणाले लोकांना धम्म सांगणं हे पण पुण्याचं काम आहे. धम्मदानं सब्बदानं जनाती, तर मी पण माझा स्वार्थ आहे की धम्मदानाचं पुण्य मला प्राप्त म्हणून मी बोलत आहे, माझा स्वार्थ सार्थक आहे. तर ठीक आहे. तर पुण्यानुमोदन, याला पुण्यानुमोदन म्हणतात. आणि हे पुण्यानुमोदन वर्षातून एकदा करायचं नसतं, वर्षाचे 365 दिवस करायचं असतं.
वर्षभर 365 दिवस. म्हणजे तुम्ही की वर्षभर म्हणजे रोज भिक्खू संघाला भिक्खू संघाला बोलवून हे करायचं का? केलं तर करू शकता, करायची इच्छा असेल तर. पण अनाथपिंडक रोज 2000 भिक्षूंना बोलवत होता, भोजनदान देत होता, पण या आवश्यक नाही, कंपल्सरी नाही. वर्षाने एकदा भिक्खू संघाला बोलवलं तरी चालेल. पण जितकं जास्त वेळा भिक्खू संघाला बोलवून भोजनदान देता, संघदान देता, तितकं जास्त आपलं पुण्य. अनाथपिंडक रोज 2000 भिक्षूंना, माता विशाखा सुद्धा, ते तुमच्या इच्छेचा प्रश्न आहे. पण हे रोज संघदान कसं करायचं? पुण्यानुमोदन म्हणजे काय सांगितलं मी तुम्हाला? कोणतेही सत्कर्म करा आणि ते पुण्य आपल्या पूर्वजांना अर्पण करा, जे कोणी मरण पावले ते अर्पण करा. कुठलंही सत्कर्म करा, कोणतेही सत्कर्म करू शकता. रोज ध्यान साधना करा, धम्माचा अभ्यास करा, पण सत्कर्मासाठी पुण्यक्षेत्र पाहिजे. तर सर्वात मोठं पुण्यक्षेत्र कोणतं? कोण सांगू शकेल? ब्रह्मांडातलं सर्वात मोठं पुण्यक्षेत्र कोण सांगेल? नाही माहिती. करा अभ्यास. अनुत्तरं पुण्यं खेतं लोकसाती म्हणता ना, गायन करताना घरी किंवा विहारात जाणारे लोक, अनुत्तरं पुण्य खेतं लोकसाती. अनुत्तर म्हणजे सर्वश्रेष्ठ, सर्वोच्च, सर्वोत्तम, त्याच्यापेक्षा श्रेष्ठ काहीच नाही. सर्वश्रेष्ठ, सर्वात श्रेष्ठ जे काही त्याला अनुत्तर म्हणतात. सर्वश्रेष्ठ, सर्वोत्तम. अनुत्तरं पुण्यखेतं म्हणजे पुण्यक्षेत्र, लोकसाती म्हणजे लोकामध्ये, लोकामध्ये म्हणजे नरक लोकापासून ते ब्रह्मलोकापर्यंत संपूर्ण ब्रह्मांडामध्ये सर्वात मोठं पुण्यक्षेत्र कोणतं? अनुत्तरं पुण्यक्षेत्र लोकसाती. हे वाक्य कुठे म्हणता तुम्ही? सुपटिपन्नो भगवतो सावक संघो उजुपटिपन्नो न्यायपटिपन्नो सामीति पटिपन्नो यदिदं चत्तारी पुरुष युगानी अष्ट पुरुष पुग्गला. तर हा भिक्खू संघ म्हणजे निर्वाण अवस्था प्राप्त केलेला किंवा निर्वाण प्राप्ती प्रयत्नशील आहे, श्रोतापन्न झाला किंवा मार्गस्थ आहे, सकदागामी झाला किंवा मार्गस्थ आहे, प्रयत्नशील आहे, अनागामी झाला किंवा प्रयत्नशील आहे, अरहंत झाला किंवा मार्गस्थ आहे. म्हणजे निर्वाणिक अवस्था प्राप्त झालेला भिक्खू संघ किंवा निर्वाण अवस्था प्राप्त नाही झाला तरी त्या मार्गावर चालते, निर्वाण प्राप्तीसाठी प्रयत्नशील आहे असा भिक्खू संघ. हा अनुत्तरं पुण्यक्षेत्रं लोकसाधे. तर भिक्खू संघाला जे काही दान करता, सेवा करता, जे काही करून धम्माचे घेतात, ह्याला सर्वश्रेष्ठ पुण्यक्षेत्र म्हणाले बुद्धांनी. तर जेव्हा जेव्हा शक्य आहे भिक्खू संघाची सेवा करून, भिक्खुनी संघाची सेवा करून दान देऊन पुण्य अर्जित करायचं, ते पुण्य त्यांना अर्पण करायचं. पण बाकी आता रोज रोज भिक्खूंची सेवा करणं कोणाला शक्य आहे, कोणाला शक्य नाही. काही काही लोक आहेत आज रोजही भिक्खू संघाची सेवा करत आहेत काही लोक, पण फार कमी लोक. अनेक ठिकाणी तर तरुण भिक्षू रोज भिक्षू भोजनाचं आमंत्रण नाही राहत. ज्या दिवशी भोजनाचं आमंत्रण आहे त्या दिवशी भिक्षू तिकडे भोजन करतात, आणि ज्या दिवशी भोजनाचं आमंत्रण नाही तरुण भिक्षू भिक्षुणी चारिका करू शकतील, पण म्हातारे आजारी भिक्षू भिक्षुणी पैसे देऊन विकत घेऊन खावं लागतं. परिसरामध्ये शेकडो घरे आहेत. काही ठिकाणी विहारच्या परिसरात 10, 20, 30, 40, 50 घरे आहेत. काही ठिकाणी शेकडो घरं, 100, 200, 500 घरं. काही काही घरी विहाराच्या काही काही परिसरात विहाराच्या 1 किलोमीटर परिसरात 1000 पेक्षा जास्त घरे आहेत. शरणम गच्छामि म्हणणारे होते. सगळ्यांच्या घरी स्वयंपाक होता, भिक्षू भिक्षू कोणी विचारत नाही. म्हातारे भिक्षू भिक्षुणी काय करतील? आजारी भिक्षू भिक्षुणी पैसे देऊन विकत खावं लागतं. आजारपणामुळं म्हातारपणामुळे चारिका शक्य नाही. तरुण भिक्षू भिक्षुणी चारिका करतील, विचारत नाही. तुमचा एखादा मुलगा किंवा मुलगी एका दिवशी जेवण नाही केलं तर आई काय म्हणते, मम्मी काय म्हणते, अरे जेवण नाही केलं तर तुला झोप कसं येणार, काहीतरी खा म्हणजे झोप येईल.
आणि पुन्हा जेवण नाही गेलं, जेवण करणं, जेवण करणं, जेवण करणं, तिच्या मागे जायचं, पिच्छा सोडत नाही मामा, अरे जेवण कर, जेवण कर म्हणून. भिक्षू भिक्षू कोणी विचार नाही, खाल्ला काय राहिला उपाशी नाही, जगला काय मेला काय करायचं. तर खरोखर संघ सर्व विचार नाही. ठीक आहे, तरी पण कोणतेही सत्कर्म करा, कोणते अनेक प्रकारचे सत्कर्म, कोणतेही सत्कर्म करू शकता. पक्ष्यांना पाणी ठेवा, बाकीचं कोणतेही सत्कर्म करा, लोकांची सेवा करा, किंवा जर विहार असेल जवळपास विहारात जाऊन सेवा करा, विहाराची सेवा करा, भिक्षू सेवा करा, विहाराची साफसफाई करा, तुमच्या घरी फुलाचं फळाचं झाड आहे ते दान करा, पक्ष्यांना प्यायला पाणी ठेवा, कोणतेही सत्कर्म तुम्हाला जे विद्येत लोकांना फ्री शिकवा, पण सर्वश्रेष्ठ पुण्य भिक्षू संघ आहे. तर कोणतेही सत्कर्म करा. आजकाल तर ऑनलाईन आहे, ऑनलाईन अनेक जण दान देतात. मला पण येतात रोजचा 1 रुपये दान करणारे काही लोक आहेत ऑनलाईन, अनेक भिक्षूंना पाठवतात, काही काही लोक आहेत अनेक भिक्षूंना, अनेक भिक्खू संघाला, विहाराला, विपश्यना केंद्राला ऑनलाईन 1 रुपये 2 रुपये काही पण कोणतेही सत्कर्म करून किंवा घरात दानपेटी ठेवा, कमीत कमी एक तरी दानपेटी. काही काही लोकांनी आपल्या घरात 3, 4, 5 5 दानपेटी ठेवलेले आहेत. काही काही लोकांनी एकावर अनाथ आश्रम लावलेलं, एकावर वृद्धाश्रम, एकावर भिक्खू संघ, एकावर बुद्ध विहार, एकावर विपश्यना केंद्र असे नावं दिली. 5-5 दानपेटी घरामध्ये ठेवलेले आहेत काही काही लोकांनी. एक तरी दानपेटी घरात ठेवा, करता का? आणि ती जेव्हा ते काउंटर गल्ला भरेल, जिथे तुमची श्रद्धा आहे तिथे देऊन टाका. तर कोणतेही सत्कर्म करा आणि ते सत्कर्म जे कोणी मरण पावले त्यांना त्यांच्या नावानं असं अनुमोदन करायचं की हे पुण्य त्यांना प्राप्त हो म्हणून. तर घरात आपण फोटो ठेवतो ना, जे कोणी मरण पावले त्यांचे फोटो ठेवायचे एक कारण हे पण आहे की रोज त्यांची आठवण झाली पाहिजे, त्यांना फोटो पाहून त्यांच्यावर मंगल कामना करायची, सत्कर्म करून त्यांच्यावर मंगल कामना करायचं, हे एक कारण. आणि दुसरं कारण फोटो ठेवायचं कारण काय, जे कोणी मरण पावले आई वडील किंवा भाऊ बहीण मुलगा मुलगी जे कोणी मरण पावले फोटो ठेवतो ना, त्यांनी आपल्यासोबत काय नेलं, गाडी बंगला पैसा प्रॉपर्टी काय नेलं, काहीच नाही नेलं, आपल्यासोबत हे काही येणार नाही. त्यामुळे गाडी बंगला पैसा प्रॉपर्टी आणि नातेवाईकाबद्दलची आसक्ती कमी झाला पाहिजे. आसक्ती कमी झालं पाहिजे. आपलं काहीच नाही, इस दुनिया में हमारा अपना कुछ भी नाही, फक्त आपले कर्म आपल्यासोबत येणार, बाकी कोणीच नाही, सगळं टेम्पररी नातेवाईक आहेत. तर अशा प्रकारे पुण्यानुमोदन करत राहायचं, वर्षाचे 365 दिवस करायचं आणि वर्षातून एकदा जेव्हा करता ती पण ती तारीख फक्त पकडून ठेवतात काही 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 लोक, तारीख या तारखेला मरण पावले दरवर्षी त्याच तारखेला करणं, त्याच तारखेला करणं अनिवार्य नाहीये, त्या तारखेला करू शकता त्या तारखेला, पण त्याच तारखेला केलं पाहिजे जबरदस्ती नाहीये. कधी कधी लोक येतात आमच्याकडे, बंदी आमची ह्या तारखेला आमचे आई वडील कुठे मरण पावलेले आहेत, त्या तारखेला पुण्यानुमोदनाचा कार्यक्रम करायचे, पण त्या दिवशी दुसरी काहीतरी इमर्जन्सी आली तिकडे जायचे, ते मागे पुढे करू शकतो. ग्लोबल पगोडा मुंबईला गोयंका गुरुचा स्मृती दिवस 29 सप्टेंबर त्या तारखेला कधी करत नाही, जवळपासचा रविवार बघून करतात. जानेवारी महिन्यात सहजोबाकी गोयंका गुरुची पत्नी त्यांचा स्मृती दिवस एखादा रविवार बघून परत करतात. तर त्याच तारखेला करणं, त्या तारखेला करू शकता, पण जबरदस्ती नाही, त्या तारखेचा 1-2 दिवस मागे पुढे पण करू शकतो आपण, केव्हाही करू शकतो आपल्या सुविधेनुसार. आता हे कार्यक्रमाबद्दल बोलत आहे, हे पण कार्यक्रमाबद्दलच बोललो. मृत्यू, त्याला पुण्यानुमोदनाला मृत्यू दिवस, मृत्यू म्हणजे काय? मृत्यू म्हणजे जिवंत प्राणीमध्ये शरीर आणि चित्त एकत्र आहे, त्याला जिवंत प्राणी म्हणतो. आणि मृत्यूच्या नंतर काय केलं तुम्ही, यांच्या शरीराचं बाजूला ठेवलं. जिवंत प्राणीमध्ये शरीर आणि चित्त एकत्र आहे. मी फास्ट बोलत आहे जरा लवकर संपावं म्हणून, समजत आहे ना, मराठी आपली मातृभाषा आहे, हळू बोलत तर वेळ जास्त लागेल, थोडं फास्ट बोलत आहे.
जिवंत प्राणी म्हणजे काय? शरीर प्लस चित्त is equal to जिवंत प्राणी. नाम आणि रूप म्हणतात पाली भाषेत. नाम म्हणजे चित्त, रूप म्हणजे शरीर, नाम रूप. ते जीवन आणि शरीर आणि चित्त म्हणजे जिवंत प्राणी. आणि मृत्यूनंतर काय झालं? फक्त शरीर राहिलं, चित्त कुठे गेलं? आणि शरीराचं काय केलं तुम्ही? स्मशानामध्ये विल्हेवाट लावली आहे ना, चित्त कुठे? जिवंत असताना शरीर आणि चित्त दोन्ही होतं ना, तर शरीराचं विल्हेवाट लावलं तुम्ही, चित्त कुठे गेलं? चित्त धरा चालू राहते, चित्त संपत नाही. चित्त पण संपते. चित्त संपणे म्हणजे अरहंत अवस्था. चित्त म्हणजे काय? चैतसिक कर्मसंस्कारांचा समुच्चय, मानसिक कर्मसंस्कारांचा समुच्चय म्हणजे चित्त. आणि शरीर चार महाभूत, पृथ्वी, अग्नी, जल, वायू, चार महाभूतांना बनलेले. कोणी कोणी म्हणतात पाच पंचतत्व विलीन झालं म्हणतात, बरोबर, ठीक आहे, पाच तर पाच, पाच काय आकाश, शरीरामध्ये रिकामी जागा आहे, पोकळी हवा येण्या जाण्यासाठी, त्याला आकाश म्हणतात. पण शरीर म्हणजे चारच तत्वानं, पृथ्वी, अग्नी, जल, वायू, चार महाभूत, चार महाभूत, चार महाभूतात विलीन झाले. चित्त कुठे गेलं? जिवंत असताना चित्त होतं ना, तर चित्त जरा चालू राहते, दुसऱ्या शरीरासोबत चित्त जुडला गेलं त्याला पुनर्जन्म म्हणतात. आणि पुढचा जन्म कुठे होतो? लक्षात ठेवा, सर्वांचा ठरलेला आहे पुनर्जन्म कुठे होतो, सर्वांचा फिक्स आहे. कुठे होतो? इस जीवन का अंतिम क्षण अगले जीवन का प्रथम क्षण. इस जीवन का अंतिम क्षण उसे च्युति विज्ञान कहते हैं पाली भाषा में, च्युति विज्ञान. आणि पुढच्या जीवनाचा प्रथम क्षण त्याला प्रतिसंधी विज्ञान म्हणतात. तर मृत्यूच्या क्षणी प्राण सोडताना शेवटच्या क्षणी आपल्या चित्ताची जशी अवस्था आहे तसाच पुढचा जन्म तो, लक्षात ठेवा. प्राण सोडत असताना येत्या काही वर्षात आपला पण प्राण जाणारच आहे, तर प्राण सोडत असताना शेवटच्या क्षणी आपल्या चित्ताची जशी अवस्था आहे तसाच पुढचा जन्म होतो, लक्षात ठेवा. आणि शेवटच्या क्षणी आपल्या मनात कोणते विचार येणार आहेत ते पण ठरलेलं आहे. प्राण सोडताना शेवटच्या क्षणी कोणते विचार येणार आहेत मनात ते पण ठरलेलं आहे. कोणते विचार येणार? आयुष्यभर जे अनेक प्रकारची कर्म केली आपण ह्या जन्मात आणि मागच्या असंख्य जन्म जे अनेक प्रकारची कर्म केली, चांगले कर्म, वाईट कर्म, तर सर्वात बलवान कर्मसंस्कार कोणता आहे आपला? म्हणजे आपल्या चित्तावर सर्वात जास्त प्रभाव कोण्या कर्माचा आहे तोच कर्मसंस्कार वर येतो आणि तसाच पुढचा जन्म होतो. आणि धम्मापेक्षा जास्त बलवान कोणताही कर्मसंस्कार नाही, म्हणून धम्माचा अभ्यास करणारे सुगतीत जास्त गुण. हे समजलं? इस जीवन का अंतिम क्षण अगले जीवन का प्रथम क्षण, लक्षात ठेवा. बुद्धाच्या काळी पण जसा आज मृत्यू होतो, बुद्धाच्या काळी पण लोकांचा मृत्यू होत होता. कोणाचा मृत्यू झाला की काही काही लोक बुद्धाकडे जात होते रडत रडत, भगवान माझी आई मेली, वडील मेले, भाऊ मेले, बहीण मेले, हा मेला तो मेला सांगत. तर बुद्ध त्यांना चार प्रकारची सांत्वना देत होते. कोणी पण रडत रडत बुद्धाकडे गेले ना, बुद्ध त्यांना चार सांत्वना देत होते, दुःखी होऊ नका म्हणून. कोणती सांत्वना? नीट लक्षात नाही का? पहिली सांत्वना बुद्ध त्यांना म्हणायचे, दुःखी होऊ नकोस, अजिबात दुःखी व्हायचं नाही. दुःखी झालं तर तीन प्रकारची हानी, दुःखी न होता मृताबद्दल मंगल कामना केली तर तीन प्रकारचे लाभ. ही पहिली सांत्वना देत होती. कोणती हानी, कोणता लाभ? पहिली हानी शुद्ध विज्ञान आहे. तुम्हाला रेडिओ माहिती आहे ना? आकाशवाणी रेडिओ सुरू करा, आकाशवाणी नागपूर केंद्र सुरू करा, काय होणार आहे? आपला रेडिओ नागपूरच्या आकाशवाणी केंद्राशी टोनअप होणार. Akashvani Mumbai, Delhi, Hyderabad, Aurangabad, BBC London, जे कोणतं आकाशवाणी केंद्र तुम्ही सुरू करताल आपला रेडिओ त्या आकाशवाणी केंद्राशी टोनअप होणार. आकाशवाणी केंद्र कोण्याही देशाला असो, किती दूर असो. टीव्ही जे चॅनल तुम्ही सुरू करता ते चॅनल कोण्याही देशाला असो, किती दूर असो, आपला टीव्ही त्या दूरदर्शन केंद्राशी टोनअप होतो. मोबाईल जो नंबर तुम्ही डायल करता तो मोबाईल कोण्याही देशाला असो, किती दूर असो, आपला मोबाईल त्या मोबाईलशी टोनअप होतो. अंतरिक्षात उपग्रह सोडला अनेक लोकांनी, मंगळावर, चंद्रावर, पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण शक्तीच्या बाहेर.
उपग्रह तिथे आहे आणि त्याला ऑपरेट करणारा व्यक्ती कुठे? पृथ्वी तलावर एका एअर कंडिशन रूममध्ये. इथं कॅम्प्युटरचे जसे बटन दाबले तर उपग्रह तसं काम करतं. म्हणजे तरंग पृथ्वीच्या बाहेर जातात. तेच विज्ञान इथे काम करतं. शुद्ध विज्ञान आहे. तुम्ही कोण्याही व्यक्तीला आठवण करा. आता इथे तुमच्या जवळ तुमच्या बाजूला जे कोणी बसेल त्यांना आठवण करा का तुमच्यापासून हजारो किलोमीटर दूरच्या व्यक्तीला आठवण करा. जिवंत व्यक्तीला आठवण करा का मरण पावलेल्या व्यक्तीला आठवण करा. आजच मृत्यू झाला असेल का अनेक वर्षापूर्वी मृत्यू झाला असेल, काही फरक पडत नाही. ज्या व्यक्तीला आपण आठवण करतो तुरंत आपलं चित्त त्या चित्ताशी टोनप होतं. शुद्ध विज्ञान आहे. कोणाचा मृत्यू झाला की पहिलं काम काय करतो आपण? मृत व्यक्तीला आठवण करून दुःखी होतो. त्या व्यक्तीला आठवण केल्याबरोबर आपलं चित्त त्या चित्ताशी टोनप झालं, त्यांचा जन्म जिथे कुठे झाला असेल आणि आपल्या चित्तात काय आहे? दुःख आहे, व्याकुळता आहे, बेचैनी आहे, तर हे रडायचे, दुःखाचे, व्याकुळते तरंग तिकडे जातात आणि त्या व्यक्तीला भयानक त्रास होतो. जसं SMS पाठवतो आपण, ईमेल पाठवतो, ऑडिओ व्हिडिओ पाठवतो, हे रडायचे दुःखाचे तरंग तिकडे जातात, त्या व्यक्तीला त्रास होतो. पहिले आणि त्या व्यक्तीची हानी. म्हणजे रडतो म्हणजे काय करतो? दुःखी होतो म्हणजे आपल्या प्रिय व्यक्तीला त्रास देतोय. जिवंत असताना कधी सुख दिलं, कधी दुःख दिलं, कधी हसवलं, कधी रडवलं, पण मृत्यूनंतर त्रासच त्रास होतो. ही पहिली हानी, त्यांची हानी. दुसरी हानी आपली हानी. आपण दुःखी होतो, रडतो, व्याकुळ होतो, बेचैन होतो म्हणजे काय करतोय आपण? आपल्या चित्तामध्ये दुःखाचे व्याकुळचे बिया टाकतोय. मी माझ्या चित्तात दुःखाचे बिया टाकेन आणि मला सुखाचे फळ येतील. मी रडायचे बिया टाकेन, मला हसायचे फळ येतील. शक्य आहे का? शक्य नाही. जसे बिया टाकू तसेच फळ येतील आणि हजारो पटीनं. समजा एक बी टाकलं जमिनीमध्ये, एक बी टाकलं आंब्याचं, बी एक टाकलं, झाड एकच येईल, पण फळ पण एकच येईल, हजारों येतील आणि दरवर्षी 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 वाढतच जातील. हे रडतो म्हणजे दुःखी होतो म्हणजे आपल्या अंतःकरणात रडायचे दुःखाचे बिया टाकतो आपण. अनेक जन्म हजारो पटीनं तेच फळं आपल्याला भेटतात, आपली हानी. तिसरी हानी, दुःखी होतो, रडतो, व्याकुळ होतो म्हणजे काय करतो? घरातलं वातावरण दूषित करतो, निगेटिव्ह करतो, नकारात्मक तरंगाने वातावरण निगेटिव्ह केलं आपण, दूषित केलं. तीन प्रकारचे आहे. तर कोणाकरता मंगल कामना करायची. जेव्हा मंगल कामना करतो हे मंगलमैत्रीचे, आपुलकीचे, प्रेमाचे तरंग त्यांच्यापर्यंत जातात आणि त्यांना हलकं फुलकं वाटतं, आनंद वाटतं, प्रसन्नता वाटतं, त्यांचं मंगल. दुसरं आपलं कल्याण. आपण कोणाचे मंगल हो, कल्याण हो, सुखी हो म्हणतो तर आपल्या अंतःकरणात मंगलमैत्रीचे, प्रेमाचे बिया टाकतोय आपण. अनेक जन्मापर्यंत आपल्याला मैत्री, करुणा, प्रेमाची फळं भेटतील, हजारो पटीनं भेटतील, आपलं कल्याण. आणि तिसरं वातावरण घरातलं शुद्ध पवित्र होतं, मंगलमैत्री प्राप्त होते. तीन प्रकारचे. ही पहिली सांत्वना बुद्ध देत होते. काही जणांचं दुखणं रडणं कमी झालं, पण काही लोक आणखी रडत आहेत. बुद्ध त्यांना दुसरी सांत्वना देत होते, म्हणत अरे काय रडतेस, किती रडतेस? तर रडणारे लोक म्हणायचे नाही बाबा, अरे माझा आई वडील भाऊ बहीण मुलं मुली. अरे कोण आई वडील, कोण भाऊ बहीण, हे सगळं टेम्पररी नातेवाईक आहेत. तुमची मुलं मुली आजच्या काही वर्षापूर्वी, आता हा आजच्या 15 वर्षापूर्वी आपल्या आई वडिलांचा होता का? आजच्या 80 वर्षांचा राहणार आहे का? म्हणजे काही वर्षांचे नातेवाईक. आजच्या 100 वर्षापूर्वी तुम्ही एकमेकांचे नातेवाईक नव्हते, आजच्या 100 वर्षांतर एकमेकांचे नातेवाईक राहणार. तुमचे अनेक जण आज काही 20-30 वर्षांनी पण अनेक नातेवाईक नाही राहणार. म्हणजे टेम्पररी नातेवाईकांच्यासाठी काय दुःखी होतो असं बुद्ध म्हणायचे. काही जण रडणं कमी झालं, काही जण आणखी रडत आहेत. बुद्ध त्यांना तिसरी सांत्वना देत होते, म्हणत होते अरे किती रडशील, किती रडशील. बुद्ध त्यांना म्हणत होते कोणासाठी रडत आहेस? तर लोक म्हणत होते नाही, हे आमचे आई वडील खूप चांगला होतं, ते मरण पावले, ते खूप चांगलं. बुद्ध म्हणत होते कोण आई वडील, कोण भाऊ? या संपूर्ण ब्रह्मांडामध्ये एकही प्राणी असा नाही जो कोणा ना कोणा जन्मी तुमचा सख्खा आई वडील भाऊ बहीण मुलगा मुलगी नाही झाला. एकही प्राणी नाही. पृथ्वी तलावर आणि संपूर्ण ब्रह्मांडात एकही प्राणी असा नाही जो कोणा ना कोणा जन्मी तुमचा सख्खा आई वडील भाऊ बहीण मुलगा मुलगी नाही झाला. कोणाच नाही.
जगातले सगळे मनुष्य, सगळे पशुपक्षी, सगळे कोणा कोणाच्या मध्ये तुमच्या सख्खे आई वडील, भाऊ बहीण, मुलगा मुलगी अशी कोणा अनेक जणांना कमी झाला, काही जण आणखी रडत आहेत. बुद्ध त्यांना चौथी सांत्वना देत होते, म्हणत होते अरे किती रडशील, किती रडशील, मागच्या असंख्य जन्मात प्रियजनांच्या मृत्यूच्या दुःखाच्या वियोगामुळं तुझ्या डोळ्यातून जे अश्रू वाहिले त्या सर्व अश्रू जर जमा केले तर 7 समुद्रातलं पाणी कमी होईल. सातही समुद्राचं एकूण जेवढं पाणी आहे ना त्यापेक्षा जास्त पाणी प्रत्येकाच्या डोळ्यातून वाहिले आजपर्यंत. प्रिय मरत राहिले तू रडत राहिला, प्रिय मरत राहिले तू रडत राहिला, आजपर्यंत एवढे अश्रू ढाळला की 7 समुद्रापेक्षा जास्त पाणी. आणि इथून पुढे सुद्धा अनंत जन्मापर्यंत प्रिय मरत राहते तू रडत राहशील, प्रिय मरत राहते तू रडत राहशील, कधीपर्यंत आहे? अरे त्या बाहेर निघ, अष्टांगिक मार्गावर ये, धम्मशिक आणि धर्म मार्गात जागृत मुक्त होईल. मग कोणी बुद्धाला विचारलं, भगवान तुम्ही म्हणताय की आपण मंगल कामना करतो त्यांच्यापर्यंत पोहोचतात तरंग, तर खरोखर त्यांच्यापर्यंत पोहोचतात का? त्यांचा जन्म कुठेही झाला तरी? बुद्ध म्हणजे कुठेही नाही पोहोचत, काही ठिकाणी पोहोचत, काही ठिकाणी नाही पोहोचत. उदाहरण पाहिजे असलं तर तुम्ही मोबाईल वापरताना सर्वजण वापरतात, फोन लावता तुम्ही कोणाला, कधी कधी फोन लागतं त्याला तुम्ही लावलं तर, आणि कधी कधी not reachable, out of coverage area असं उत्तर येत आहे ना. तर 31 प्रकारचे लोक सांगितले बुद्धांनी, 20 ब्रह्मलोक, त्यात 16 रूप ब्रह्मलोक, 4 अरूप ब्रह्मलोक, 20 ब्रह्मलोक, 6 देवलोक 26, 1 मनुष्यलोक 27 आणि 4 दुर्गतीचे लोक, नरकलोक, असुरलोक, प्रेतलोक, पशुपक्षीलोक. या 31 लोकांपैकी काही लोक आउट ऑफ कव्हरेज एरिया आहेत, काही लोक इन कव्हरेज एरिया. तर त्यांचा मृत्यू झाला, त्यांचा जन्म जर इन कव्हरेज एरिया असेल तर आपण त्यांना मंगलकामना करतो, ते 100% त्यांच्यापर्यंत पोहोचेल. पण त्यांचा जन्म जर आउट ऑफ कव्हरेज एरिया झाला असेल तर त्यांच्यापर्यंत नाही पोहोचत. ते शुद्ध विज्ञान आहे, पण आपण आपल्या मंगलकामना करत राहायचं. त्यांचा जन्म कुठे झाला हे आपण ओळखू शकत नाही, तेवढी आपली क्षमता नाही, बुद्ध ओळखू शकतात. तर आपण मंगलकामना करत राहायचं. आणि मृत्यूशय्येवरच्या व्यक्तीला काय सांत्वना देतो ते बुद्ध सांगा, एवढं सांगून मी संपवतो. मृत्यूशय्येवरच्या व्यक्तीला काय सांत्वना देवी सांगा बरं. एखादा आपला नातेवाईक, प्रिय व्यक्ती, तुमच्या घरातला सर्व आई वडील भाऊ बहीण जे कोणी आहेत, प्रिय व्यक्ती मृत्यूशय्येवर आहे, लास्ट स्टेजला आहे, बस काही मिनिटात तो प्राण सोडणार आहे, घरी असो का दवाखान्यात, लास्ट स्टेजला आहे तो, काही मिनिटात तो प्राण सोडणार, त्याला काय सांत्वना द्यायची सांगा. बुद्ध आणि त्यांचा धम्मग्रंथ लेखक बाबासाहेब आंबेडकर 8व्या खंडामध्ये लिहिलेला आहे. बुद्धाला प्रश्न विचारलं की मृत्यूशय्येवर तुला काय सांत्वना द्यायची, तर बुद्धांना सांगितलं, 8वा खंड बुद्धांनी त्यांचा धम्म. बुद्ध म्हणतात की त्याला म्हणायचे की हे बघ, तुझी जायची वेळ आलेली आहे. आई वडील भाऊ बहीण पती पत्नी मुलगा मुलगी मित्र शत्रू यांना आठवण करू नको, आठवण करू नको, कारण इस जीवन का अंतिम क्षण अगले जीवन का प्रथम क्षण, यांना आठवण करेल दुःखमय संसार, आठवण करू नको, यांच्याबद्दल आसक्ती नको. आई वडील भाऊ बहीण नातेवाईक मुलं मुली यांच्याबद्दल आसक्ती अजिबात नको. कोणी दुश्मन असेल त्याच्याशी तुमचं भांडण झालंय किंवा चालू आहे, द्वेष पण नको. नातेवाईकाबद्दल आसक्ती नको, द्वेषही नको. पहिले हे सांगत होते. पुन्हा त्याचप्रमाणे गाडी बंगला पैसा प्रॉपर्टी याबद्दल आसक्ती नको. आणि पुन्हा सांगत होते इंद्रियांच्या विषयाबद्दल आसक्ती नको. कान नाक डोळे, मला डोळ्याला हे पाहणं आवडतं, कानाला हे ऐकणं आवडतं, नाकाला हा गंध आवडतं, जिभेला हे टेस्ट आवडतं, त्वचेला हा स्पर्श आवडतो, मनाला हे चिंतन आवडतं. इंद्रियांच्या विषयाबद्दल आसक्ती नको. मग हे नको ते नको, तर करायचं काय? आयुष्यात जे सत्कर्म केलं त्या सत्कर्म आठवण करा आणि आनंदाने करा.
लक्षात ठेवा, जे शील तुमचे परिशुद्ध आहेत त्या शीलांना आठवण करा आणि आनंदानं प्राण सोडा. मुस्कुराते प्राण सोडणार आहे. जेव्हा कधी प्राण सोडताल आनंदानं हसतच प्राण सोडायचे. धम्माचा अभ्यास करत करत, साधना करत करत संयम केला. आणि पुन्हा म्हणाले बुद्ध, आपलं चित्त देवलोकावर केंद्रित करा. मृत्यू शेवटच्या दिवसाला सांत्वना, आपलं चित्त देवलोकावर केंद्रित करा. पुन्हा म्हणाले देवलोकही सोडा, आपलं चित्त ब्रह्मलोकावर केंद्रित करा. पुन्हा म्हणाले ब्रह्मलोकही सोडा, आपलं चित्त निर्वाणावर केंद्रित करा. पुढे कोण करू शकेल? ज्याचा आपल्या मनावर ताबा आहे तो, जो साधना करतो तोच करू शकेल. तर लक्षात ठेवा आणि अशा प्रकारे हे सर्व लक्षात ठेवा मृत्यू दिनानिमित्त. तर आता बुद्धांनी जर 82,000 उपदेश दिले, इतर अर्हंताने 2,000 84,000 उपदेश. सगळंच अभ्यास तर खूपच छान आहे, पण सगळा अभ्यास नाही करू शकले. सगळा अभ्यास जितकं होऊ शकेल तेवढं करा. घरात संपूर्ण तिपिटक तर अवघड आहे, पण कमीत कमी सुत्त तरी आणून ठेवा. अंगुत्तरी काय, मध्यम काय, दीघ काय, संयुक्त काय, खुद्दक काय, हे 5 तरी घरी आणून ठेवा आणि त्याचा अभ्यास करा, अभ्यास करा, नुसतं वाचन आहे अभ्यास. तर 82,000 बुद्धाचे, इतरांचे 2,000 84,000 उपदेश, सगळा अभ्यास खूप छान आहे. नाही करू शकले तरी कमीत कमी 4 कामं जे करतात तेवढं तरी करा, ते पण बुद्धाचे अनुयायी. हे 4 कामं सुद्धा जे नाही करत ते बुद्धाचे अनुयायी तुम्ही करू नका. कोणते 4? पहिलं, दानं ददंतु सद्धाय, आसक्ती कमी होण्यासाठी. सिद्धार्थ गौतमने संपूर्ण राज्य वैभव ऐश्वर्य त्याग केला, तर एकही दिवस त्यागाशिवाय नाही गेलो. दान करायचं म्हणजे त्यागाच्या भावना, एकही दिवस दानाशिवाय नाही गेला. म्हणजे रोज रोज दान. किती दान करायचं सांगितलं बाबासाहेबांनी. जे पैसा कमवता तुम्ही ते प्रामाणिकपणे कमवा आणि त्यातला 95% तुम्ही ठेवून घ्या, 5% लोक कल्याणासाठी धम्म करण्यासाठी दान करा. 5% म्हणजे 20 पैसा दान करा. ज्यांची आर्थिक परिस्थिती चांगली त्यांनी 5% दिलंच पाहिजे. 4% दिलं तर 1% चोरी होईल. समजा तुम्ही मला 100 रुपये दिले या बंदला देण्यासाठी, मी यांना नको दिले, चोरी झाली ना. तर 5% जण दिलंच पाहिजे. कोणासाठी? ज्यांची आर्थिक परिस्थिती आहे 5% देण्याची. पण ज्यांची आर्थिक परिस्थिती कमजोर आहे, 5% देणं शक्य नाही, तर आपल्या क्षमतेनुसार 4%, 3%, 2%, 1%, अर्धा टक्का, पाव टक्का, 0.1% आपल्या क्षमतेनुसार. आणि जे कोणी असे एवढे दरिद्र आहेत की 0.1% देऊ शकत नाहीत, ते पण खूप काही देऊ शकतात. खरकट पाणी ज्या भांडी घासलं, खरकट पाणी नालीमध्ये टाकताना संकल्प करा, हे खरकट पाणी नालीत टाकत आहे, ह्याच्यातले अन्नाचे कणक होऊन नालीत सुखी राहू, ह्याला काहीच खर्च येत नाही. पक्ष्यांना पाणी प्यायला पाणी ठेवा, ह्याला काही खर्च येत नाही. स्माईल द्या इतरांना, ह्याला काही खर्च येत नाही. एखादा व्यक्ती दुःखी आहे, निराश आहे, व्याकुळ झाला, जगाचा कंटाळा, मी आता आत्महत्या करतो असं म्हणतोय, त्याला धीर द्या, मार्गदर्शन करा, काहीतरी योग्य मार्गदर्शन, ह्याला काही खर्च येत नाही. तुम्हाला जी विद्या आहे ती लोकांना फ्रीमध्ये शिकवा, ह्याला काही खर्च येत नाही. तुमच्यापैकी कोणी टीचर असे नाराज होऊ नका, कारण सगळे टीचर लोक फीस घेतात ना. Coaching class teacher, tuition teacher, computer teacher, rangoli teacher, चित्रकला टीचर, सगळे फीस घेतात. तर नाराज व्हायची गरज नाही. पण बुद्ध फीस घेतले का? बुद्ध पैसे मागितले का? सावित्री ज्योतिबा पैसे मागितले का? कबीरचे पैसे मागितले का? तुम्हाला जी विद्या ती फ्रीमध्ये शिकवा, ह्याला खर्च येत नाही. सेवा करा, विहारात सेवा करा, भिक्खू संघाची सेवा करा, एक पैसा खर्च न करता खूप काही देऊ शकतो आपण. बसमध्ये बसला तुम्ही, सिटी बसमध्ये जातात, कोणी आंधळा लंगडा प्रवासी आहे, सदा उभा टाकून त्याला आसन द्या, बस बस म्हणा, खूप काही देऊ शकतो, एक पैसा खर्च न करता. पहिलं काम देते रहो, देते रहो, दान. नंबर 2, शिलाचं पालन. शीलं रक्षन्तु सब्बदा, दानं ददन्तु सद्धाय शीलं रक्षन्तु.
दुसरे शील, पाच शील परिशुद्ध, हत्या नाही, चोरी नाही, व्यभिचार नाही, खोटं नाही, नशा नाही, पाच शील परिशुद्ध. तिसरं निर्वाणाचा एक मात्र मार्ग सतिपट्ठान साधना, एकायनो मग्गो सतिपट्ठान साधना विपश्यना करना. आणि नंबर 4 मंगलमैत्री, विश्वाच्या सर्व प्राण्यांबद्दल मंगलमैत्री. मंगलमैत्री बुद्ध म्हणतात, बुद्ध आणि त्यांच्या धर्मग्रंथात विश्वातील सर्व सत्कर्माचं पुण्य मिळवणे मंगलमैत्रीचा अंश दिसतो. आणि जीवनाची सर्व सफलता तर मंगलमैत्री होते. म्हणजे दान, शील, सतिपट्ठान साधना, मंगलमैत्री हे 4 कामं जे करतात ते पण बुद्धाचे अनुयायी. हे 4 कामं सुद्धा नाही करत तर बुद्धाचे अनुयायी नाही. एवढं बोलून तुम्हा सर्वांबद्दल मंगल कामना करतो. जास्त वेळ घेत नाही, कारण तुम्ही सुद्धा वाट पाहते असाल का कधी संत बनतील तर आम्हाला बाकीचे कामं करायचं, पौर्णिमा असो काय असं आम्हाला करायचं. ठीक आहे, एवढं बोलून तुम्हाला सर्वांबद्दल मंगल कामना करत मी इथेच थांबतो. तुम्हाला सर्वांचं खूप मंगलो भवतु सब मंगलम भवतु सब मंगलम भवतु सब मंगलम. आता आपण 2 मिनिटं मंगलमैत्री करू, ठीक आहे. रेकॉर्डिंग बंद करा. 2-3 मिनिटं मंगलमैत्री, विश्वाच्या सर्व प्राण्यांबद्दल मंगल कामना करू. ते शेवटी, सर्वात शेवटी आणि शेवटी सर्वात शेवटी. हां, मंगलमैत्री करताना शांतपणे बसायचं. मनामध्ये कोणाबद्दल द्वेष असू नये. मंगलमैत्री करताना शरीरमध्ये दुखतपणा असू नये. पाठ, कंबर, गुडघे दुखत येतात, रडणं चालू तर मंगलमैत्री नाही करू शकत आपण, आहे ना. शरीर आणि मन दोन्ही स्तरावर शांत राहायचं. आणि मी जसं बोलेन फक्त मनामध्ये तशी भावना करा, तोंडानं काही बोलू नका, फक्त मनात तशी भावना करा. सर्व प्राणी सुखी हो, सर्वांचं मंगल हो, कल्याण हो. आजपर्यंतच्या माझ्या जीवनात जर मी कोणाला त्रास दिलो असेल, कळत किंवा नकळतपणे, प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे, माझ्या शरीराच्या, वाणीच्या, मनाच्या कर्मांनी जर मी कोणाला त्रास दिलो असेल तर त्यांनी मला क्षमा करावं, क्षमा करावं, क्षमा करावं. त्याचप्रमाणे आजपर्यंत जीवनात जर इतरांनी कोणी मला त्रास दिला असेल, कळत किंवा नकळतपणे, प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे, त्यांच्या शरीराच्या, वाणीच्या, मनाच्या कर्मांनी कोणीही मला त्रास दिला असेल तर मी त्यांना क्षमा करतो, क्षमा करतो, क्षमा करतो. मी माझ्या मनात कुणाबद्दलही क्रोध, द्वेष, दुर्भावना, ईर्ष्या, मत्सर बाळगत नाही. तसंच इतरांनी सुद्धा माझ्याबद्दल मनात दुर्भावना, क्रोध, ईर्ष्या बाळगू नये. मी माझ्या मनात सर्वांबद्दल मैत्री, करुणा, प्रेम, आपुलकी, सद्भावनाच बाळगतो. तसंच इतरांनी सुद्धा माझ्याबद्दल मनात मैत्री, सद्भावना, आपुलकी, करुणा, प्रेमच बाळगावं. आमच्या कुटुंबातील गेल्या अनेक पिढींतील आमचे पूर्वज जे दिवंगत झाले, ज्यांचा मृत्यू झाला, असे गेल्या अनेक पिढींतील आमचे पूर्वज ते आता जिथे कुठे असतील, ज्या कोण्या लोकात असतील, त्यांचं भलं हो, त्यांना धम्माचा मार्ग प्राप्त हो, त्यांची सद्गती हो.
ते आमच्या पुण्यात विशेष रूपाने भागीदार हो. आमच्या कुटुंबातील सर्व सदस्य, सर्व शेजारी, नातेवाईक, मित्रमैत्रिणी सर्वांच्या मनात धम्माबद्दल खूप श्रद्धा उत्पन्न हो. जी श्रद्धा आहे ती खूप मोठ्या प्रमाणात वृद्धिंगत हो. गंभीरपणे धम्माचा अभ्यास करून सर्वांना निर्वाण लाभ हो. संपूर्ण जगात किती दुःखी आहेत लोक, अज्ञानामुळे दुःखी आहेत. अरे या लोकांना जर धम्म मिळाला तर मी दुःखमुक्त अवस्था, तर ते दुःखमुक्त अवस्था प्राप्त करतील. पण त्यासाठी मी काय करू? जे माझ्या संपर्कात येतील त्यांना मी धम्माबद्दल प्रेरित करेन, प्रोत्साहित करेन. पण जगातल्या इतर अब्जावधी लोकांसाठी मी काय करू शकतो? मी माझ्या पुण्याचं वितरण करेन. या जन्मात आणि गेल्या असंख्य जन्मात मी जे काही सत्कर्म केला असेल, जे पुण्य अर्जित केलं असेल, त्या पुण्याचं मी आज वितरण करत आहे, वाटप करत आहे. सर्व प्राणी सुखी हो, माझ्या पुण्यात भागीदार हो. सर्व प्राणी दृश्य असो की अदृश्य असो, छोटे असो की मोठे असो, जवळचे असो की दूरचे असो, मनुष्य असो की अमनुष्य असो, पाण्यामध्ये राहणारे, जमिनीवर राहणारे, जमिनीच्या आत राहणारे, झाडांवर राहणारे, आकाशात राहणारे, दोन पायाचे, चार पायाचे, अनेक पायांचे, बिना पायाचे, जन्म झालेले, न झालेले, होणार आहे असे, होत आहे असे, गर्भातील, अंड्यातील सर्व प्राणी सुखी हो, माझ्या पुण्यात सहभागी हो. संपूर्ण ब्रह्मांडात एकही प्राणी असा असू नये जो माझ्या पुण्यात भागीदार नाही झाला. ब्रह्मांडातील सर्व प्राणी माझ्या पुण्यात भागीदार हो. मी माझ्या पुण्याचं वितरण करत आहे. भगवान बुद्धांपासून आजपर्यंत मागचे 2600 वर्ष ज्या ज्या लोकांनी ही विद्या शुद्ध रूपात सांभाळून ठेवली आणि वर्तमानकाळात जे लोक धम्माच्या मार्गावर चालत आहेत, धम्माच्या मार्गावर चालण्याची सेवा व्यवस्था करत आहेत, ते सर्वजण आणि माझे आई वडील आमच्या पुण्यात विशेष रूपाने भागीदार हो. सर्वांच्या पुण्य, सर्वांच्या कल्याण माझ्या पुण्याचं वितरण करत आहे. सर्व माझ्या पुण्यात भागीदार हो. सर्वांचं कल्याण. साधू साधू.